नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मन धागा धागा जोडते नावाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, विशाल येतो तेव्हा सुखदा ही सर्वांना सांगते की विशाल आला, तेव्हा त्याला सर्वजण नमस्कार असं म्हणतात. तेव्हा तो विचारतो की तुम्ही यावर्षी गणपतीचं विसर्जन इथे बाहेरच करणार आहात का? मग आदर्श सांगू लागतो, कसं आहे ना, आपण पर्यावरणाला हानी पोहोचवतो, त्यामुळेच आम्ही हा निर्णय घेतला आहे. असंही नाशकात वाहणारी गोदावरी नदी, त्या गोदामाईला आपण स्वच्छच ठेवायला पाहिजे, म्हणून आपण इको फ्रेंडली पद्धतीने गणपतीचं विसर्जन करणार आहोत. तेव्हा आता आदर्श म्हणतो की म्हणजे बाहेर हौद तयार केला आहे, त्याच्यामध्येच आपण गणपतीचं विसर्जन करणार आहोत. लगेच सुधा ही सर्वांना म्हणत असते की चला मग विसर्जनाच्या आधीची आरती होऊन जाऊ दे, असं म्हणून आता सार्थक हा आरतीचं ताट हातात घेतो आणि आरतीला सुरुवात होते. सर्वजण आरती म्हणत टाळ्या वाजवत असतात आणि मोठा गणपतीचा गजरच होतो, कारण आज त्याचं विसर्जन आहे म्हणून सर्वांना खूपच मन असं अस्वस्थ झाल्यासारखं वाटत असतं. तर पुढे आता आरती संपन्न होते. तर लगेच आता गणपतीची मूर्ती उचलून सर्वजण गणपतीचा जल्लोष आणि गजर करत असतात. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा जल्लोषात त्याचं विसर्जन करण्यासाठी सर्वजण बाहेर मूर्तीला उचलून घेऊन जातात. इकडे दुसरीकडे आता आनंदीच्या घरचे हे सुद्धा गणपतीच्या विसर्जनाचीच तयारी करत असतात. अण्णा म्हणत असतात की किती आनंदाचा क्षण असतो ना, जेव्हा गणपतीचं आगमन होतं तेव्हा घर कसं भरलेलं असतं, पण गणपती विसर्जनाची वेळ आली की मात्र मन अस्वस्थ होतं. काय प्र परंपरा आहे ना ही. तेव्हा आता मालती म्हणत असते की सहा वर्षानंतर आपण गणपतीचं आगमन इतकं आनंदाने केलं, कारण ह्या वर्षी आपली आनंदीसुद्धा आपल्यासोबत होती. इतक्या वर्षानंतर तिने त्याग केला आहे, पूर्ण सहा वर्षे तिने त्याग केला आहे. मी देवाकडे साकडं घातलेलं आहे, तेव्हा देव माझी इच्छा लवकरच पूर्ण करेल आणि माझ्या आनंदीला सुखी ठेवेल. तिच्या आयुष्यात सुख येणार आहे याची मला देवाने पूर्णपणे कौल दिलेला आहे. तर लीनासुद्धा म्हणत असते की हो हो, असंच व्हायला हवं आहे, काही टेन्शन घ्यायचं नाही, देव आपल्या पाठीशी आहे. तेव्हा मनोजलासुद्धा खूप आनंद झालेला असतो. तो म्हणतो की लवकरच देवाचा निरोप देऊन आपण देव आपली इच्छा पूर्ण करणार आहे. तर दुसरीकडे सार्थक हा गणपतीची मूर्ती घेऊन बाहेर आलेला असतो. त्यांनी ढोल ताशांच्या गजरामध्ये गणपतीचं विसर्जन करायचं ठरवलेलं असतं. तेव्हा आता धूमधडाक्यात गणपतीचं विसर्जन होणारच असतं. तेव्हा सुधा म्हणते की हो, विसर्जनाच्या वेळीची आरती घेऊन टाका. लगेच पुन्हा सार्थक हा दिवा उचलतो आणि पुन्हा एकदा विसर्जनाच्या आरतीला सुरुवात होते. सर्वजण टाळ्या वाजवतात आणि आरती अशाच प्रकारे मोठ्या गणपतीच्या जल्लोषात संपन्न होते. तेव्हा आता आरती झाल्यावर सार्थक हा सर्वांना आरती देत असतो आणि तेव्हाच आता नेमका आदर्श म्हणतो की झाले की सर्वांची आरती घेऊन? लगेच सार्थक म्हणतो नाही, आनंदीला अजून आरती द्यायची आहे. आता मात्र ही सुखदा ऐकते आणि सुखदा ही सार्थककडेच बघायला लागते. सुधाला इकडे धक्का बसतो. लगेच सुखदा सार्थकला म्हणते हा काय प्रकार आहे, तू कल्याणीला आनंदी का म्हणालास, ती कल्याणी आहे ना? सार्थक म्हणतो सॉरी, आनंद आनंदी नाही कल्याणी, मला असंच म्हणायचं होतं कल्याणी.
मग आता सुखदा म्हणते की काय चाललंय काय? काल आदर्शला सुद्धा मी कल्याणीला आनंदी असा आवाज देताना ऐकलं होतं, पण ठीक आहे, ती गोष्ट तर मी विसरून गेली होती, पण आज पुन्हा तू आनंदी म्हणाला कल्याणीला, हा काय प्रकार आहे मी समजू शकेल का? आता आदर्शच मध्ये बोलतो की अगं चुकून असं होऊ शकते, कारण आम्हाला आनंदी म्हणायची खूप सवय होती. सार्थकसुद्धा आता असंच म्हणतो की चुकून झालं, मला माहिती नव्हतं, म्हणजे मला माहिती आहे पण माझ्या तोंडात असंच आनंदी येतं. तेव्हा सुखदा म्हणते की मी समजू शकते सार्थक तुझी अवस्था, मला माहिती आहे तुला आनंदीला विसरणं खूप कठीण आहे, पण मग तुम्ही कल्याणीला नका ना म्हणू आनंदी. इकडे मात्र शुद इकडे वृंदा आणि शलाकाला खूप मजा येत असते हे सर्व पाहून. तर आनंदीला आता खूप काळजी वाटत असते. ती लगेच इशाऱ्याने सार्थकला काही सांगू नको असं खुणवत असते. सार्थकला मात्र खूप राग येतो. तर सुखदा म्हणते it's okay Sarthak, tension घेऊ नकोस, मला समजूनच घ्यावं लागणार आहे आता तुला. तेव्हा आदर्श म्हणतो हो, आणि तू चांगल्या प्रकारे समजून घेशील याची मला खात्री आहे. तेव्हा आता सुधा म्हणते की चला मग आता विसर्जन होऊन जाऊ देत. म्हणून आता पुन्हा सर्वजण हे गणपतीच्या विसर्जनामध्ये एकत्र येतात आणि मस्त मजा करत ते गणपतीचं विसर्जन करतात. तर पुढे आता सार्थकला खूप राग आलेला असतो. तो आता मध्येच रागाने त्याच्या रूममध्ये निघून जातो आणि त्याच्याच मागे सुखदासुद्धा त्याच्याबरोबर आलेली असते. अरे सार्थक काय झालं, तू रागाने इकडे का निघून आला असं सुखदा म्हणते. तेव्हा सार्थक म्हणतो खरंच चुकलं, मला कळलंच नाही माझं काय चाललंय ते. मला ना कल्याणीमध्ये आज आनंदी दिसली आणि मला कदाचित हा भास झाला असेल म्हणून कदाचित माझ्याकडून बोललं गेलं. खरंच सॉरी सुखदा, माझं चुकलं. तेव्हा सुखदा म्हणते सॉरी नको म्हणूस, पण मला कळत नाही कल्याणीला आनंदी कसं काय म्हणू शकता तुम्ही, कारण दोन तीन वेळा असं झालं ना बाबा, काय आहे ते नक्की सांगून टाक, कारण तुझ्या जुन डोळ्यामध्ये ना मला जुनी ओळख दिसत होती कल्याणीच्या बाबतीत, तू ओळखतोस का तिला आधीपासून? तेव्हा आता सार्थक हा खूप घाबरतो, त्याला घाम आलेला असतो. तर सुखदा म्हणते अरे अरे इतकं ऑकवर्ड नकोस होऊ, इतकं सिरियस व्हायला काय झालं, मी फक्त विचारलं तुला काय आहे नक्की ते. बरं ठीक आहे, तुला तुझं मन दुखवेल असं मी काहीही बोलणार नाही आहे, त्यामुळेच आता हा विषय मी इथेच थांबवते. मला मला माझ्यापासून तुला दूर सोडायचं नाही आहे असं म्हणून आता ती विषय बदलते. हा पण सार्थक तू तिला याच्या आधी कधी भेटलाय का, म्हणजे परत तुमची ओळख झाली होती का आधीच? तेव्हा सार्थक म्हणतो नाही, त्या दिवशी आम्ही भेटलो तेव्हा आणि आज दुसऱ्यांदा. तेव्हा आता सुखदा म्हणते बरं ठीक आहे, जाऊ दे, मी तुला परत काही विचारणार नाही आनंदीबद्दल. पण सार्थकला इथे आनंदीबद्दल खरं खरं सांगायचं असतं म्हणून तो म्हणतो सुखदा ऐक ना. पण सुखदा आता म्हणते it's okay, मला काहीच प्रॉब्लेम नाही, बस आपण परत त्या विषयावर नाही बोलायचं. तेव्हा आता सार्थकचा विषय अर्धवटच राहतो आणि सुखदाही त्याचा विषय बंद करून आता वेगळ्याच मूडमध्ये येते. तर पुढे वृंदा आणि शलाका ह्या म्हणत असतात की चांगली संधी साधून आली होती, पण ती मूर्ख आहे ना सुखदा, चांगलं धारेवर धरायचं ना त्या सार्थकला, विचारायला पाहिजे ना की तू आनंदी का म्हणालास, तर नाही ना. तर तेव्हा आता वृंदा म्हणते जाऊ दे ना. शलाका म्हणते आपल्याला काही करता येत नाही त्याचं काय? तेव्हा वृंदा म्हणते की काही करता येत नाही म्हणजे आपल्याला सरळ मार्गाने ते जाता नाही येणार आहे, पण आपण विरुद्ध मार्गाने तर नक्की जाऊ शकतो. म्हणजे आपल्याला आता पुढे काय प्लॅन करायचं आहे हे ऐक शलाका. तेव्हा आता जे घडायचं होतं ते घडलेलं नाही आहे, पण आपण ते घडवून आणू शकतो असा मार्ग मला मिळाला आहे. तेव्हा शलाका म्हणते खरंच आई, मला पण सांग ना काय कळाले तुला.
तेव्हा सुख वृंदाही म्हणत असते की काय आहे ना, आपण मुद्दामहून सार्थकसमोर आनंदीचा विषय काढत राहायचा मधून मधून, जेणेकरून एकदा तरी सुखदा हे ऐकेल आणि सर्व सत्य तिच्यासमोर येईल, म्हणजे ती ह्या घरातून निघून जाणार. आणि आपण सुद्धा सार्थकच्या डोक्यामध्ये सारखं सारखं आनंदीचा विषय काढत राहिलो ना की तो पुन्हा गुंतत जाणार. आणि आपल्याला पण हेच हवं आहे ना, म्हणजे सुखदा पुन्हा ह्या घरातून कायमची घर सोडून जाईल आणि मग सहा वर्ष आपण जसं शांततेत राहिलो तशी शांतता पुन्हा ह्या घरामध्ये येईल. तेव्हा शलाका हे वृंदावर खूपच खुश होते आणि म्हणते की आई, तू मस्तच प्लॅन केला, आता बघ कसं सुखदाला आपण घरातून बाहेर काढणार आहोत. दुसरीकडे आनंदी तिच्या रूममध्ये आरशामध्ये पाहून म्हणत असते की आज केवढा मोठा प्रॉब्लेम झाला असता जर सुखदाला कळालं असतं तर मी आनंदी आहे ते. नाही, मला काहीतरी करावंच लागेल. इतक्या मोठ्या प्रयत्नानंतर मी आता सुखदा आणि सार्थकच्या लग्नाला ठराव तर केलेला आहे, पण हे लग्न ठरलेलं असूनसुद्धा आता झालेलं नाही आहे. तेव्हा आता लग्न होईपर्यंत मला तर भीतीच आहे, पण मी काय करू ते असं म्हणत असते. तिथे आता विशाल येतो आणि तो म्हणतो की मॅडम, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही, परत काही प्रॉब्लेम झाला आहे का? तेव्हा आनंदी म्हणते की आज जर सुखदाला हे कळालं असतं की मी आनंदी आहे तर किती मोठा प्रॉब्लेम झाला असता. तुम्हाला माहिती आहे मी किती मेहनत करून त्यांचं लग्न जमवलं आहे. तेव्हा आता मला कळतच नाही मी पुढे काय करू. तेव्हा विशाल म्हणतो, मॅडम, तुम्ही किती लपवण्याचा प्रयत्न केला तुमच्या भावना तरीही त्या डोळ्यात दिसतात. जसं सार्थक सरांच्या डोळ्यामध्ये तुमचं प्रेम दिसतं तसंच तुमच्या डोळ्यातसुद्धा त्यांच्याबद्दलच्या भावना, प्रेम हे दिसतं. किती लपवलं तरी ते दिसतंच ना. तो विशाल हा आनंदीला म्हणत असतो की मॅडम, मला खात्री आहे त्यांचं तुमच्यावर अजूनही तितकंच प्रेम आहे जितकं तुमचं लग्न झालं होतं तेव्हापासूनचं. तेव्हा आता आनंदीला धक्काच बसतो. तर आता आनंदी ही पुढे फिरून वळालेली असते तर विशाल तिथून निघून गेलेला असतो. लगेच सुखदा आतमध्ये येते आणि आनंदीचा हात हातात घेत म्हणते की आनंदी, तू इतकी टेन्स का वाटते, काय झालंय? ते अशी खूपच आता विचारत असते आनंदीला मनापासून की काय झालंय. तेव्हा आनंदी म्हणते मग अशी जे बाहेर झालं ना त्याच्याबद्दल खरंच सॉरी, असं नव्हतं व्हायला हवं. तेव्हा सुखदा म्हणते अगं त्याचं टेन्शन तू का घेतेस, मला माहिती आहे सार्थकला आनंदीला विसरणं खूप कठीण आहे आणि असं जर झालं तर सार्थकला कल्याणीमध्ये जर आनंदी दिसलीस तर मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. सार्थक माझ्यापासून जरी दूर झाला तरी तो माझ्या कल्याणी ताईमुळेच दूर होईल ना. पण आता आनंदी म्हणते की असं काय म्हणते सुख सुखदा तू, तुझं लग्न ठरलं आता. तरी सुखदा म्हणते अगं मी गंमत केली, पण मग तू इतकी सिरियसली का घेते, मला कळत नाही. तेव्हा आनंदी म्हणते की हे बघ, चेष्टा करायचा विषय नाही हा, सार्थकचं आणि तुझं लग्न ठरलं आणि तू मला काय विचारतेस. तेव्हा सुखदा म्हणते बरं मला एक सांग, तुला सार्थक आवडतो का? आता कल्याणीला अजूनच राग येतो. ती म्हणते की हा काय प्रश्न झाला का, अगं तो तुझा होणारा नवरा आहे ना. तेव्हा सुखदा म्हणते पण मला हे जाणून घ्यायचे, कारण तू मला बोलली होतीस ना की सार्थक हा असा मुलगा आहे ज्याच्या मागे खूप मुली लागू शकतात, तो कोणालाही आवडू शकतो, मग तुला आवडतो का सांग ना, सोपं आहे ना उत्तर, हो किंवा नाही सांग ना. तेव्हा आनंदी म्हणते प्लीज चेष्टा करू नकोस. तेव्हा सुखदा म्हणते की का गा मग तू इतकी घाबरलीस का आनंदी, मी तर सहज प्रश्न विचारला होता, पण मग तू अस्वस्थ का होते आनंदीचं नाव घेतलं का? तेव्हा आता सुखदा ही विषय मुद्दामून तोच तोच विषय बोलत असते आणि आनंदी तो टाळण्याचा प्रयत्न करत असते. लगेच आनंदी म्हणते की हे बघ सुखदा, तू पुन्हा अशी मस्करी करू नकोस, मला नाही आवडणार हा अशी तुझी मस्करी, असं म्हणून ती निघून जाते. तर इकडे सुखदा विचारच करत बसते. आता आनंदीने सार्थकला वरती गॅलरीमध्ये भेटायला बोलवलेलं असतं. सार्थक येतो आणि आनंदीला म्हणतो की काय झालं, तुम्ही मला बोलवलं? तेव्हा आनंदी म्हणते की आज जे काही झालं ना बाहेर त्याच्याबद्दल बोलायचं आहे. तेव्हा सार्थक म्हणतो हो मला माहिती आहे, माझ्याकडून चूक झाली, मा असं पुन्हा नाही होणार बस. तेव्हा आनंदी म्हणते की नाही, विषय तो नाही आहे, पण आज तुम्ही आन सुखदासमोर हे आनंदी आनंदी जे काही बोलतायत ना ते थांबवायला पाहिजे. आज तिला काय वाटलं असेल, तिच्या मनात आता किती विचार येत आहेत माहिती आहे का? आज जरी तिने इतके सिरियसली घेतलेलं नसलं तरी तिचं तुमच्याबरोबर लग्न होणार आहे आणि उद्या शंकेला जागा नको, उद्या तिला असा संशय नको यायला माझ्यावरती, कारण खूप विश्वासाने तिने मला तुमच्या दोघांचं नातं ठरवण्यासाठी पुढाकार घ्यायला लावला होता आणि मी ते काम केलं आहे. तेव्हा मला तिच्या मनाची खूपच चिंता वाटते की तिच्या मनामध्ये शंका नको यायला. तेव्हा सार्थकला राग येतो, तो म्हणतो तुम्हाला तिच्या मनाचं एवढं पडलेलं आहे आणि माझ्या मनाचा विचार नाही आहे का? आनंदी म्हणते पुन्हा तेच, आता तुम्ही एकच करा, फक्त तुमच्या आणि माझ्यामधलं अंतर हे वाढत जाईल आणि मला अवॉइड करा, म्हणजे सुखदाबरोबर तुम्हाला संसार करायला मन असं प्रसन्न व्हायला पाहिजे. तेव्हा आता सार्थक म्हणतो ठीक आहे ना, तुमच्या बाजूने अंतर तर वाढतच चालले, मीही प्रयत्न करून बघतो, माझ्या मनाचा विचार कोणी केलाच नाही आहे ना. तेव्हा सार्थक म्हणतो काय आहे ना, हे जर अंतर संपवण्याचं ठरवलं ना माणूस एका क्षणातसुद्धा संपवेल, पण माझ्याकडून हे होत नाही आहे. तेव्हा आनंदी म्हणते पुन्हा पुन्हा तोच विषय काढून मला त्याच्यामध्ये गुंतायचं नाही आहे आणि माझ्या मनातील मनातील तुमची जागा ही संपली आहे, माझ्या मनाचे दरवाजे तुमच्या आठवणीसाठी कायमचे बंद झाले आणि ते उघडण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका. जो काळ आता निघून गेला ना त्याच्यावरती चर्चा नको आहे. मी तर फक्त तुम्हाला हे सांगायला इथे बोलवलं होतं की सुखदाच्या नजरेमध्ये आपण दोघं नको यायला, कारण आता तुमचं लग्न आहे, तुम्ही फक्त आता एवढंच लक्षात ठेवा. असं म्हणून आनंदी म्हणते की मला जे बोलायचं होतं ते माझं बोलून झाले आणि ती निघणार असते तितक्या तिच्या पायाला तिचा पाय दुमडतो आणि ती पडणार असते तर सार्थक तिला वाचवतो. लगेच दोघंजण एकमेकांकडे प्रेमानेच पाहू लागतात. आनंदी आनंदी लगेच त्याच्यापासून वेगळी होऊन निघून जाते. इकडे सार्थक आनंदीचीच आठवण काढत असतो. तो आता म्हणत असतो की इतका प्रयत्न करूनसुद्धा सुखदावर माझं मनच बसत नाही आहे, कारण तो आनंदीच्या आठवणींमध्ये गुंतून गेलेला आहे. तर इकडे आनंदी ही सुखदाला म्हणत असते की आता तुझं लग्न होणार आहे, सार्थकची उष्टी हळद तुझ्या अंगाला लागणार आहे, किती भारी फिलिंग्स असते ना ती, त्याचा स्प पहिला स्पर्श तुला मिळणार आहे खरंच. आणि आनंदीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं तर सुखदाही तिच्याकडेच बघायला लागते. तर प्रेक्षकांनो, पुढे काय होणार हे आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत. पाहत रहा मन धागा धागा जोडते नवा. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा swarg marathi. तर मग आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा मन धागा धागा जोडते नवा. धन्यवाद.